कोल्हापूर शहरात वृद्ध महिलांना लक्ष्य करून चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोन चोरट्यांना अखेर राजारामपुरी गुन्हे शोध पथकानं सापळा रचून जेरबंद केलंय. राजारामपुरी आणि शाहूपुरी हद्दीत झालेल्या तीन जबरी चोरीच्या गुन्ह्यांची उकल झाली असून तब्बल 2,75,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. कोल्हापूरमध्ये सलग वृद्ध महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि सोन्याच्या चेन हिसकावून पळणाऱ्या दोन चोरट्यांचा अखेर पर्दाफाश केला. राजारामपुरी गुन्हे शोध पथकानं सापळा रचून दोन्ही आरोपींना जेरबंद केलं. पहिला गुन्हा राजारामपुरी पोलिसात दाखल झाला. 82 वर्षीय स्वाती कुलकर्णी यांच्या गळ्यातील मणिमंगळसूत्रावर दोन्ही चोरट्यांनी हिसडा मारत जबरी चोरी, तर दुसरा गुन्हा शाहूपुरीमध्ये 78 वर्षीय प्रमोदिनी हवालदार यांची सोन्याची चेन हिसकावून पळ काढला. आणि तिसरा प्रकार शाहूपुरी हद्दीत हॉटेल मिरची समोर महिला दुचाकी शिकत असताना चेन स्नॅचिंगचा प्रयत्न. या सर्व घटना गांभीर्यानं घेत राजारामपुरी सीबीआयनं तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं माहिती गोळा केली. पोलीस नाईक संदीप सावंत यांना त्यांच्या बातमीदाराकडून मिळालेल्या अचूक माहितीनुसार अटक आरोपी योगेश भानुदास पिसाळ आणि मयूर रमेश जाधव दोघेही राहणार बावची, तालुका वाळवा, सांगली यांच्याकडे कसून चौकशी केली असता दोघांनी राजारामपुरीतील एक जबरी चोरी, शाहूपुरीतील एक चोरी आणि एक प्रयत्न केल्याची कबुली दिली. पोलिसांनी गुन्ह्यातील चोरलेला सोन्याच्या दागिन्यांचा मुद्देमाल, मोबाईल हँडसेट आणि चोरीसाठी वापरलेली मोटरसायकल मिळून 2,75,000चा माल जप्त केला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन करतायत.
आमच्या DB पथकातील अंमलदार संदीप सावंत म्हणून आहेत, त्यांना माहिती मिळाली की बावची येथे राहणारे मयूर रमेश कांबळे आणि भानुदास पिसाळ हे दोन व्यक्तींनी ह्या सर्व चेन स्नॅचिंगचे गुन्हे केलेले आहेत. त्या आधारे आपण तिथं सापळा लावला बावची या गावामध्ये, आष्टा तालुका, सांगली जिल्हा येथे, आणि त्यांना आपण ट्रॅप लावून पकडले. त्यांनी सर्व गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. यातील त्यांनी गुन्ह्यात वापरलेल्या दोन गाड्या व राजारामपुरी पोलीस ठाण्याकडील मुद्देमाल सर्व हस्तगत करण्यात आलेला आहे. पुढील तपास करत आहे आणि यांनी अजून पण केली असण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्या दृष्टीने तपास चालू आहे.